ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
तीन चारशे आहेत, तीन चारशे पाकिट आहे ती आणि रोज पडतंय म्हणे इथं रोज.
Tan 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 tan. G केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
ज्यांनी स्वतःच्या पत्नीच्या गळ्यातले दागिने विकले आणि गोरगरिबांची पोरं शिक्षणाच्या प्रवाहात यावीत म्हणून रयत शिक्षण संस्थेसारख्या संस्थेची उभारणी केली ते कर्मवीर भाऊराव पाटील यांची ही लगत हे यशवंतराव चव्हाण सायन्स कॉलेज म्हणजे वाय सी कॉलेज म्हणतो ते शेजारी पलीकडे आहे ते शिवाजी कॉलेज. खरं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी गर्दी झालेली असते, कारण इथली शिक्षण पद्धती आणि शिक इथला असलेला विद्यार्थ्यांचा रिझल्ट त्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. पण त्याचंच हे खरं तर हे या ठिकाणी त्याचं कंपाऊंड आहे आणि कंपाऊंडच्या शेजारी हे जे तीन चारशे सिगारेटचे पाकिटाचा ढीग पडलेला आहे तो खरं तर जाणा येणाऱ्याला प्रत्येकाला वेदना देणारा आहे. आणि ही जी भारताची भावी पिढी आहे, सातारची जी संस्कृती आहे ती लोप कशी पावली ह्याचं हे ज्वलंत उदाहरण तुम्हाला आत्ता दिसतंय. खरं तर प्रत्येकाच्या आईवडिलांना मुलांच्या शिक्षणामागे एकच उद्देश असतो की आपली मुलं जावीत, आपली मुलं शिकावीत, आपली मुलं स्वतःच्या पायावर उभी राहावीत. पण असेच विद्यार्थी जर या पद्धतीनं सिगारेट ओढत असतील तर हे खरं तर दुर्दैव आहे. आणि या ठिकाणी ज्या अर्थी हे पडतंय त्या अर्थी या परिसरातलेच हे सिगारेट हे आहे. जर पोलीस चौकी जर पाहिली तर ह्या जे कचऱ्याचा ढीग पडतोय आणि ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सिगारेटची पाकिटं मोकळी पडलेली दिसत आहेत त्यापासून हाकेच्या अंतरावर आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे किंवा हा कचऱ्याचा ढीग आहे तिथं पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बऱ्याचदा मारामाऱ्या झाल्यात विद्यार्थ्या विद्यार्थ्यामध्ये. अशी कुठलीही घटना घडू नये किंवा मुलींच्या संरक्षणासाठी या ठिकाणी कॅमेऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. या कॅमेऱ्यामध्ये पाहिलं तर निश्चितपणानं हा कचरा टाकतोय कोण हे निश्चितपणानं उघडकीस येईल. फक्त आता ह्यात इच्छाशक्ती फक्त पोलिसांची पाहिजे. आसपास भरपूर या कॉलेजच्या आसपास मोठ्या प्रमाणावर खरं तर मार्केट आहे, दुकानं आहेत. या दुकानात कुठं सिगारेट विकलं जातं का काय? कारण शासनाचा एक नियम असा आहे की कुठलंही शाळा असेल, प्राथमिक शाळेपासून महाविद्यालयापर्यंत कुठंही कॉलेज असेल तर ह्या कॉलेजच्या पासून दोनशे मीटरपर्यंत अशा पद्धतीचे कुठले अंमली पदार्थ विकले जाऊ नयेत. वास्तविक तर सिगारेटला बंदी आहे. सिगारेटवरचं पाकिटावरचं चित्र बघितलं तर कॅन्सरनं तुमचं तोंड कशा पद्धतीनं होतं किंवा आजाराला कशा पद्धतीनं गंभीर आजार आहे याबाबत यासाठी ते चित्र भयानक दाखवलेलं आहे. हे भयानक असताना युवा पिढी यात गुंतली जाते हे खरं तर फार मोठं दुर्दैव आहे. खरं तर हे कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये जर घडत असेल किंवा ती मुलं आसपास ओढून इथं पा पाकिटं टाकत असतील, कारण एका जागेवर एवढी पाकिटं कोण टाकणार नाही, हे कुठंतरी पडत असणार आणि तिथून ही जी सिगारेटची पाकिटं आहेत, गुटख्याची काहीतरी पाऊच दिसत आहेत, हे सगळे हे या परिसरातलंच आहे. म्हणजे या कॉलेजच्या खरं तर कॉलेजमध्ये आहे असं आमचं म्हणणं असणार नाही, कारण कॉलेजच्या प्रिमायसेसच्या बाहेर हे आहे. पण कॉलेजमध्ये असं जर घडत असेल तर पोलिसांना संबंधितांनी सांगावं किंवा आसपास जर कुठं घडत असेल तेही पोलिसांनी सांगा पोलिसांना सांगावं. कारण पोलीस चौकी आपण तेवढ्यासाठी उभारली. पोलिसांनी या ठिकाणचा खरं तर शोध घेतला पाहिजे. कारण कॅमेरे जर तुमचे चालू आहेत, कॅमेरे जर चालू असतील तर इथं जो कचरा आणून टाकणारा आहे तो कचरा आणून टाकणारा निश्चितपणानं सापडेल. आणि तो एकदा कचरा आणून टाकणारा सापडला की निश्चितपणानं तुम्हाला त्या आरोपीपर्यंत किंवा कुठं हे घडतंय याचा मागमूस लागायला हरकत नाही. एक समाजात चांगलीच पिढी घडावी म्हणून जर मुलं या पद्धतीचं सिगारेट ओढत असतील तर निश्चितपणानं शालेय प्रशासनावर त्या बंदी आणली पाहिजे आणि आई वडिलांना त्याची कल्पना दिली पाहिजे की मुलं तुमची शिक्षणासाठी येत आहेत का सिगारेट ओढायला येत आहेत किंवा गुटखा खायला येत आहेत, ह्या सगळ्यावर बंधनं आणली पाहिजेत. एवढीच एक माफक अपेक्षा आहे. जर भारताची पिढी बर्बाद करायची नसेल तर पोलीस यंत्रणा असेल, अन्न औषध प्रशासन असेल किंवा शालेय व्यवस्थापन असेल, ह्या तिघांनी मिळून ह्या पद्धतीचं खरं तर हे चाललेलं जे कृत्य आहे हे थांबवण्याचं काम केलं पाहिजे. कारण इथं बाहेरचे म्हणजे या आसपास तुम्हाला रहिवास जे आहे ते फार कमी आहे. या ठिकाणी जो ज्यादा विद्यार्थीच या ठिकाणी तुम्हाला ये जा करताना दिसतात. मग हे विद्यार्थ्यांचं आहे की इथं आसपास असणाऱ्या दुकानदारांनी किंवा इथं कॅफे असेल, हॉटेल्स असतील, त्यांनी टाकलेला हा कचरा आहे, याचा शोध झाला पाहिजे. म्हणजे आम्ही शालेय व्यवस्थापनाला दोष देतोय असं नव्हे, तर घडतंय तुमच्या प्रिमायसेसच्या बाहेर आणि या ठिकाणी रहिवास तसा कमी आहे, म्हणजे लोकांचा रहिवासाचं ठिकाण हे कमी आहे, कॉलेजेस जास्त आहेत, त्यामुळं याचा गांभीर्यानं विचार झाला पाहिजे. आणि ह्या खरं तर नवी पिढी जर बाहेर घडवायची असेल त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. जनसामान्याचा कानोसा घेत जाणीव ज्याला आहे असं हे जाणीव न्यूज खरं तर ह्यांचं कौतुक केलं पाहिजे. समाजातल्या ज्या घातक प्रवृत्ती आहेत त्यांना आळा घालण्याचं काम अगदी रोखठोकपणे खरं तर आर डी भोसले आणि त्यांची टीम करते, त्यांचंही या निमित्तानं कौतुक झालं पाहिजे.